नमस्कार, बातमी आहे पावसासंदर्भातील. पुढचे 2 दिवस चिंतेचे असणार आहेत, कारण 15 ते 16 जिल्ह्यांना अलर्ट देण्यात आलेला आहे. पावसाची शक्यता, मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्यात गेल्या काही दिवसापासून मुसळधार पावसाने हाहाकार माजवला आहे. अनेक जिल्ह्यात पूरस्थिती निर्माण झाली आहे. यामध्ये सर्वांचे मोठे नुकसान झाले असून पुढील काही दिवस हा पावसाचा जोर कायम राहणार असल्याचं अंदाज हवामान खात्याने व्यक्त केला आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांशी संवाद साधला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, राज्यातील पावसाची परिस्थिती लक्षात घेऊन प्रशासनाशी सतत संवाद सुरू आहे. 15 ते 16 जिल्ह्यांना रेड आणि ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. कोकणामध्ये रेड अलर्ट जारी असून अंबा, कुंडलिका आणि जगबुडी नद्यांनी इशारा पातळी ओलांडली आहे. या भागातील हालचालीवर बारकाईने लक्ष ठेवले जात आहे आणि मी स्वतः नांदेड जिल्हाधिकाऱ्यांशी सातत्याने संपर्कात असून नांदेड, लातूर आणि बिदर असे तिन्ही जिल्हाधिकाऱ्यांशी मी संपर्कात असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. आणि तसेच या तिन्ही जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्कात राहून बचाव कार्य करीत आहेत. NDRFची एक तुकडी, लष्कराचे एक पथक आणि पोलीस दल स्थानिक प्रशासनाच्या समन्वयातून मदतकार्य करत आहे. छत्रपती संभाजीनगरमधून सैन्याची आणखी एक तुकडी रवाना करण्यात आली आहे. मुंबईत गेल्या 2 दिवसात जवळपास 200 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. त्यातच आज काही तासातच 170 मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस कोसळला आहे. त्यामुळे मुंबईत रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. मुंबईतील लोकल सेवा पूर्णपणे बंद नाहीत, मात्र काही गाड्या उशिरा धावत आहेत. पुढील 10 ते 12 तास पावसाचा जोर कायम राहणार असल्याचा अंदाज आहे आणि खबरदारीचा उपाय म्हणून दुपारनंतर शाळांना सुट्टी देखील देण्यात आली आहे. आपण पाहत आहात HELLO SOLAPUR NEWS. धन्यवाद.